इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. कोल्हापूर गारगोटी या मार्गावर धावणाऱ्या बसखाली सापडून दुचाकीस्वार जागीच ठार झालाय. रविवारी सकाळी 8 वाजता निर्माण चौक परिसरात हा अपघात झाला. यामध्ये विनय बळवंत खाडे, वय 67, राहणार कोल्हापूर या वृद्धाचा दुर्दैवी अंत झाला. जुना राजवाडा पोलिसांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेऊन पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह CPR रुग्णालयात विच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आला. या प्रकरणी बसस्थानकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला अशा प्रकारचा गंभीर अपघात झाल्यामुळं हळहळ व्यक्त केली जाते. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.